नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. कसे आहात सर्वजण? मजेतच असाल. स्वस्त राहा, मस्त राहा, फिट राहा आणि स्वतःची काळजी घ्या. तर मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. subhash gajare Marathi blog चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, 2008 साली IPL चालू झालं आणि 2008 साली IPL चालू झाल्यानंतर त्या IPL सीझनमध्ये 10 संघांनी भाग घेतला आणि तेव्हापासून चालू झालेला प्रवास हा 2025पर्यंत, 2025ला रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर ह्या संघाने विजेतेपद जिंकलं आणि 2008पासून ते 2025पर्यंत टोटल 17 वर्षे आणि चालू 18 वर्षे म्हणजे 18व्या सीझनला तो संघ चॅम्पियन झाला. आणि त्या संघाचा जर खरं जर हे म्हणलं तर तो म्हणजे विराट कोहली. विराट कोहली हा एकाच फ्रँचाईजकडून खेळायला खेळाडू आहेत. एक खेळाडू म्हणजे महेंद्रसिंग धोनी आणि दुसरा म्हणजे विराट कोहली. हे टोटल 18 सीझन एकाच फ्रँचाईजकडून खेळलेले खेळाडू आहेत. आणि प्रत्येक खेळाडूचं स्वप्न असतं की ज्या एवढ्या मोठ्या जगभरात सगळ्यात मोठी क्रिकेट लीग आहे आणि त्या लीगमधील विजेतेपद पटकावणं हे प्रत्येक खेळाडूचं स्वप्न असतं आणि तसंच स्वप्न विराट कोहलीचं पण असेल आणि होतं. तर ते स्वप्न मात्र 2025ला पूर्ण झालं आणि 3 जून रोजी फायनल होती पंजाब विरुद्ध बेंगलोर आणि त्याच्या अटीतटीच्या सामन्यामध्ये बेंगलोरचा विजय झाला. तर मित्रांनो, विजय झाल्यानंतर RCBचे जे फॅन आहेत त्यांनी मात्र आनंदोत्सव साजरा केला आणि ज्या ज्या ठिकाणी RCBचे फॅन होते त्या त्या ठिकाणी फटाके म्हणू नका, मिठाई म्हणू नका, सगळ्या गोष्टी करून आपला आनंदोत्सव साजरा केला. आणि त्याच्यानंतर 5 जून रोजी बेंगलोरमध्ये चिन्नास्वामी स्टेडियममध्ये एक फंक्शन ठेवला होता आणि त्या फंक्शनमध्ये विराट कोहली त्या ठिकाणी येणार होता. तर बरेच क्रिकेटप्रेमी त्या ठिकाणी हजेरी लावणार होते. हे कर्नाटक सरकारला माहीत असूनसुद्धा त्यांनी तो जो हलगर्जीपणा केला आणि त्या ठिकाणी जे चंगराचंगरीमध्ये जे 11 तरुणांचा आणि तरुणींचा बळी गेला, तर खरंच खूप वाईट घटना आहे. आणि यातून बऱ्याच तरुणांनी म्हणा किंवा या तरुणांच्या आईवडिलांनी बरंच काही शिकण्यासारखं आहे मित्रांनो. त्या ठिकाणी फ्रँचायझी आहेत, खेळत्यात, पैसा कमावत्यात, ऑनलाईन सट्टेबाजी तरुण मुलांना शिकवत्यात आणि बऱ्याच वाईट गोष्टी मात्र त्या IPLमधून जाहिरातीद्वारे खेळाडू असतील, अजून बऱ्याच प्रकारचे स्टार सेलिब्रिटी असतील, हे काय करतात, तरुणांना वेगवेगळ्या व्यसनाच्या आहारी जाण्यासाठी भाग पाडतात. आणि हे तरुण पण एक आपला आदर्श मानणाऱ्या त्या व्यक्ती जो पैसे घेऊन ॲड करतो आहे त्याचे दुष्परिणाम आपल्याला माहीत नाही आणि त्याला आपण फॉलो करतो आहे. तर फॉलो करा, तुम्ही कुठपर्यंत फॉलो केलं पाहिजे हे तुम्हाला वैयक्तिक समजलं पाहिजे. तर मित्रांनो, आपण एखाद्या आपला जो आदर्श असतो, ज्याला आपण आयडल मानत असतो, तर त्याला आपण कितपर्यंत आदर्श मानलं पाहिजे हे पण प्रत्येकाने ठरवलं पाहिजे. आणि या नवीन तरुण पिढीला ह्या गोष्टीचं भान नाही की जे क्रिकेटर आहेत भरपूर पैसा कमावतात, सगळ्या गोष्टी आहेत, एवढा पैसा भेटूनसुद्धा अजून पैशाच्या लालचेपायी ऑनलाईन गेम असेल, ऑनलाईन सट्टा असेल आणि बऱ्याच गोष्टी आहे याच्यामध्ये, ह्या गोष्टींची ॲड हे खेळाडू करत असतात आणि करोडो रुपये, अब्जावधी रुपये ह्या खेळाडूंना त्या ॲड पाठीमागे भेटत असतात. तर तो झाला त्यांचा पैसे कमवण्याचा धंदा आणि एक स्टार सेलिब्रिटी असल्यामुळं त्या गोष्टी लोक त्यांना फॉलो करतात आणि ह्या वाईट गोष्टीसुद्धा लोकांना कळत नाही की एक खेळाडू वाईट गोष्टीचा प्रचार करतात, प्रसार करतात आणि त्या गोष्टी आपण कशा फॉलो केल्या पाहिजे. तर अशा या ऑनलाईन सट्ट्यामध्ये भरपूर परिवार, भरपूर मुलं, भरपूर मुलांचं आयुष्य, भरपूर परिवारांचं भवितव्य ह्या ऑनलाईन सट्ट्यामुळं म्हणा किंवा अजून बाकीच्या व्यसनांच्या ॲडच्या याच्यामुळं धोक्यात आलं आहे आणि तरी तरुण त्या लोकांना फॉलो करतो आहे. त्यानंतर 18 वर्षानंतर त्या RCB फ्रँचाईजचं आणि त्या विराट कोहलीचं स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण झालं आणि ते एक सेलिब्रेशन म्हणून ते चिन्नास्वामी स्टेडियमवरती ते सगळेजण जमणार होते आणि त्या ठिकाणी मोठ्या उत्साहात ते सेलिब्रेशन करणार होते. तर भरपूर प्रमाणात तरुण वर्ग त्या ठिकाणी जमला आणि पाहता पाहता ज्या स्टेडियमची कॅपॅसिटी 35,000 आहे आणि त्या ठिकाणी लोकं जमली जवळजवळ 5 ते 6 लाख. तर मित्रांनो, ह्या गोष्टीचा प्रभाव त्या ठिकाणी पडणारच होता. त्या ठिकाणी प्रशासन कमी पडलं ह्या गोष्टीला हँडल करण्यासाठी आणि प्रशासन कमी पडल्यानंतर याचे दुष्परिणाम कोणते होणार होते ते दुष्परिणाम त्या ठिकाणी घडले आणि चेंगराचेंगरीमध्ये 11 लोकांचा बळी त्या ठिकाणी गेला आणि 11 लोकांचा बळी, 11 तरुणांचा बळी म्हणता येईल, कारण 11 तरुण हे काय मोठ्या घरातले नव्हते, सामान्य कुटुंबातील ती मुलं होती आणि त्या ठिकाणी एक आपला आदर्श, आपण ज्याला आयडल मानतो तो खेळाडू, ती टीम त्या ठिकाणी येणार होती आणि त्या टीमचं सेलिब्रेशन पाहण्यासाठी आपलं जीवाचं रान करून त्या ठिकाणी गेले आणि 11 जणांनी आपला जीव त्या ठिकाणी गमावला. तर इथपर्यंत ठीक आहे, सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या खेळाडूला आदर्श मानताय, त्यांनी 17 वर्षा 18 वर्षानंतर ती गोष्ट अचीव केली आणि ते सेलिब्रेशन पाहण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी गेले, तर ह्या सगळ्या गोष्टी मी मान्य करतो. परंतु आता प्रश्न उपस्थित राहतो की आपल्या घरची परिस्थिती कोण बदलणार आहे? खेळाडू तर येणार नाही. आपण जीवानीशी गेलो तरी आपल्या मैतीला, आपल्या दाव्याला ते खेळाडू येणार नाही किंवा त्यातला एखादा सेलिब्रिटी फ्रँचायजी, ती फ्रँचायजी आपल्या कुटुंबाला सांभाळणार नाही किंवा हातभार लावणार नाही. तर आपल्या परिवाराची, आपल्या आईवडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं आहे, त्या आईवडिलांच्या कष्टासाठी, त्यांचे कष्ट आपल्याला 20-21व्या वर्षी, 25व्या वर्षी दिसले नाही. आपल्याला फक्त आपले सेलिब्रिटी, आपण ज्यांना आयडल मानतो त्यांच्यासाठी आपण स्वतःचा जीव देण्याचा सुद्धा तयारी आपल्यामध्ये असते. म्हणजे तुम्ही पाहू शकता, जे आईवडील आपल्याला जन्म देतात, आपल्या लहानाचं मोठं करतात, त्यांनी काय कष्ट केल्यात, ते आईवडील शेतामध्ये किती कष्ट करतात किंवा शेतामध्ये किती राब राब राबतात, त्यांचा कधी तुम्ही सेल्फी काढला नाही किंवा आईवडिलांबरोबर कधी तुम्ही कोणत्या गोष्टी शेअर केल्या नाही, त्यांना कधी वेळ दिला नाही. आणि ह्या नको त्या गोष्टीसाठी, नको त्या फेमसाठी तुम्ही त्या ठिकाणी जाऊन आपला स्वतःचा जीव देताय. त्या आईवडिलांवरती काय बितलं असेल आणि त्या कुटुंबाला तुम्ही गेल्यानंतर त्या कुटुंबाला किती दुष्परिणाम त्या ठिकाणी भोगावं लागतात. तर ह्या गोष्टीचा अंदाजा आपण फक्त फोनवर बसून, फोनवर बोलून लावू शकत नाही. जो त्या ठिकाणी ज्याच्यावरती ती गोष्ट बेतली आहे ती गोष्ट त्यालाच माहीत असते. त्यामुळं आपण एखाद्या पाठीमागं किती वाहत जायचं आणि किती नाही, ह्या गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजे. आजच्या तरुणांना ह्या गोष्टीचं भान राहिलं पाहिजे. मित्रांनो, प्रत्येकाने स्वतःची काळजी घ्या. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, स्वस्थ राहा, मस्त राहा, फिट राहा. म्हणजे तुम्ही स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःच्या शरीराची काळजी घ्या. तुम्ही जर तुमचं स्वतःचं शरीर चांगलं असेल तर तुम्ही कोणत्याही ठिकाणी काम करून आपल्या परिवाराचं असेल, आपल्या आईवडिलांचं असेल, स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण करू शकता. कारण तुम्ही किती कोणत्या मोठ्या सेलिब्रिटी पाठीमागं जाऊन तुम्ही फोटो काढले आणि सोशल मीडियावरती टाकले, तात्पुरता फेम तुम्हाला भेटतो, पण आयुष्यभराची रोजीरोटी तुम्हाला देणारं कोण नसते. तर आपल्याला आयुष्यभराची रोजीरोटी, आपल्या आईवडिलांचं सुखदुःख कशामध्ये, आपलं करिअर कशामध्ये, आपलं भविष्य काय आहे हे आपण पहिल्यांदा ओळखलं पाहिजे आणि त्यानंतर पुढचं पाऊल उचललं पाहिजे. मी काय तुम्हाला म्हणणार नाही की तुम्ही क्रिकेट पाहू नका, तुम्ही तुमचे आयडल बदला, ह्या गोष्टी मी तुम्हाला कधी म्हणणार नाही. तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण अशा गोष्टी घडल्यानंतर तुम्ही एक स्वतःचा जीव गमावताय. एवढं सुंदर जीवन आहे, हे जीवन तुम्ही गमावताय कुणासाठी? तर तो माणूस कधी आपल्या सुखदुःखात सहभागी नाही किंवा ते सेलिब्रिटी कधी आपल्या सुखदुःखात, आपल्या परिवाराच्या दुःखात सुखात कधी सहभागी होत नाही. आपल्याला कधी त्यांनी पाहिलं नाही.
किंवा आपण त्यांना टीव्हीमध्ये पाहतोय, समोर कधी पाहत नाही. अशा लोकांसाठी तुम्ही एवढं अमूल्य जीवन संपवताय, म्हणजे तुमचा माइंडसेट कुठं चालला ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. आणि तरुणांना मी नक्की ही गोष्ट सांगेल की आपल्या आईवडील लहानपेक्षा कोणीही मोठं नाही आणि कोणताही सेलिब्रिटी आपल्या आईवडिलांपेक्षा मोठा नाही. ज्या मुलाने ज्या मुलीने आपल्या आईवडिलांचं कष्ट पाहिलं, ज्या मुलाने ज्या मुलीने आपल्या आईवडिलांना कष्ट करताना पाहिले, त्यांचा ते कष्ट करतानाचं जे दुःख आहे ते ज्या मुलांना मुलींना समजलं, ती मुलं कधीही या गोष्टीच्या याच्या पाठीमागं धावत नाही. ते आपले कष्ट करतात, आपल्या परिवाराचे स्वप्न पूर्ण करतात, स्वतःचे स्वप्न पूर्ण करतात आणि सुखी आणि आनंदी आयुष्य जगतात. कोणत्याही प्रकारचं दुःख त्यांच्या आयुष्यामध्ये येत नाही. कारण हेच आहे की त्यांनी आपल्या आईवडिलांना आदर्श मानलेलं असतं. आणि हे जे सेलिब्रिटी आहेत हे कधीही मला तर नाही आठवत की कोणाच्या दहाव्याला, मैतीला आणि कोणाच्या सुखदुःखात ते सहभागी होतात. त्यांना काही देणं घेणं नसतं, त्यांना फक्त पैशाशी देणं घेणं असतं. मित्रांनो, तुम्ही कधीही पहा, त्यांना जर खरंच आपली आणि समाजाची जर काळजी असती तर त्यांनी हे जे ऑनलाईन गेम आहेत किंवा गुटखा आहे, तंबाखू आहे, सिगरेट आहे, भरपूर दारूचे ॲड आहेत, ह्या गोष्टींच्या जाहिराती पैसे घेऊन कधीच केल्या नसत्या मित्रांनो. कारण यांना कोणत्याही प्रकारचं आपल्या समाजाशी काही देणं घेणं नाही. आपल्या समाजाकडून पैसे मिळवण्याचं काम फक्त ते करतात आणि समाजाला कोणत्या गोष्टी फायद्याच्या आहे, कोणत्या गोष्टी तोट्याच्या आहेत याच्याशी काही देणं घेणं नाही. त्यामुळं आपलं जे जीवन आहे, आपलं जे आयुष्य आहे, ज्यांच्यामुळं आपण आहोत, आपले आईवडील आहेत, आपली बहीण आहे, आपला भाऊ आहे, ह्या लोकांसाठी वेळ द्या, यांच्यासाठी कष्ट करा. तर मी जाता जाता तुम्हाला एकच गोष्ट सांगेल की आयडल हे आपल्या आईवडिलांना माना आणि आयुष्यामध्ये पुढं चाला. आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारचं दुःख तुम्हाला हे करता येणार नाही, कारण ज्यावेळेस आपण आईवडिलांना आदर्श मानतो, नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्यात सुखाचे क्षण आणणार असता. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आजच्या तरुणांनी कोणाला आदर्श मानलं पाहिजे आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपला जीव गमावणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे, तरुणांनी लक्षात घ्या आणि आपलं अमूल्य जीवन आनंदात सुखासमाधानात जगा. आणि ते 11 जण जे त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले त्या 11 जणांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली वाहू आणि हे दुःख सहन करण्याची ताकद त्यांच्या घरच्यांना देव देव. आणि थांबू मित्रांनो आपण. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. तुमचं मत नक्की आपल्या कमेंटमध्ये व्यक्त करा, कारण जे मी काय बोललो आहे याच्यामध्ये जर काही चुकीचं असेल तर ते पण सांगा आणि बरोबर असेल तर ते पण सांगा. तर मित्रांनो, थांबू आपण. रामकृष्ण हरी, जय जवान, जय किसान.